रामकृष्ण हरी. श्री संत एकनाथ महाराज सार्थ हरिपाठ चिंतन अभंग पहिला. हरीचिया दासा हरिदाये दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागोता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणीव हरपले, नेनने ते गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात, हरीचिया दासा हरिदाये दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. ईश्वर भक्ताला ईश्वर दश दिशांमध्ये भरलेला दिसतो, कारण जसा भाव असेल तसाच देव दिसतो. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागोता जन्म घेणे. मुखाने हरी असे म्हटल्याने चिंता नष्ट होऊन पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. वासनेमुळे पुनर्जन्म प्राप्त होतो, ती वासनाच हरिरूप होते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, हरिरूप झाले जाणीव हरपले, नेनने ते गेले हरीच्या ठाई. वासना हरिरूप झाल्यामुळे ज्ञान नष्ट होते व मी आणि माझेपण ईश्वरार्पण होते. श्री संत एकनाथ महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. श्री एकनाथ महाराज म्हणतात, मनाने हरीचे ध्यान करून तोंडाने हरी हरी असे म्हणा. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचे चिंतन ऐकण्यासाठी श्रीकृष्ण महाराज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचे चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.